सेलूत नवनिर्वाचित नगराध्यक्षासह सव्वीस विजयी नगरसेवकांना हार्दिक शुभेच्छा. विजयश्री तुमचा आणि पेढे राजस्थानी स्वीट मार्टचे, नूतन road Selu, Jawahar road Selu, Raigad corner Selu. शुभेच्छुक गुलाबसिंग सोळंकी आणि सिसोदिया परिवार. सेलू शहरातील सरस्वती शिक्षक कॉलनीमधील रहिवासी तथा ख्यातनाम कीर्तनकार ह भ प बाळू महाराज गिरगावकर यांनी मनाशी केलेल्या निश्चयाप्रमाणे नर्मदा परिक्रमा करण्याचे ठरविले आणि सोबत रणजित काका फाटे या सहकार्यास घेऊन पायी सहा ऑक्टोंबर दोन हजारपासून वाटचाल करत नर्मदा माताची ही परिक्रमा बहात्तर दिवसात पूर्ण केली. यानंतर सेलूत सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बाळू महाराज गिरगावकर यांच्या आगमनानंतर सेलूसह पंचक्रोशीतील भाविकांनी त्यांचे जल्लोषात स्वागत केले. बाबा या नावाने सर्वदूर परिचित असलेले ह भ प बाळू महाराज गिरगावकर यांच्या सरस्वती कॉलनीमधील निवासस्थानी त्यांच्या शिष्यासह हजारो भाविकांनी शनिवार वीस डिसेंबर रोजी मोठी गर्दी केली होती. बाळू महाराज गिरगावकर आपल्या शैलीत नेहमी कीर्तनामधून प्रबोधन करताना खुर्चीवर बसूनच कीर्तन सांगायचे, परंतु नर्मदा मैयाची बहात्तर दिवस परिक्रमा पूर्ण केल्यानंतर एकोणीस किलो वजन तर घटलेच, परंतु गुडघ्याच्या त्रासापासून देखील सुटका झाली. या तमाम भाविक भक्तांना नर्मदा मैयाने दिलेला अनोखा असा हा प्रसादच आहे. उगीच संसारात अडकणाऱ्यांनी अवघड असली तरी एकदा पायी चालत नर्मदा मैयाची परिक्रमा करावी असे म्हणत बाबांनी रोचक आणि परिक्रमा दरम्यान त्या त्या मुक्कामाच्या ठिकाणी झालेल्या सेवाबद्दल नम्रपणे कृतज्ञता व्यक्त करत बोलताना अनेकदा बाबांच्या डोळ्यात अश्रूंनी गर्दी केली. हा क्षणही नर्मदा मैयाच्या परिक्रमा एवढाच उपस्थित भाविकांना गहिवरण्यापासून थांबविता आला नाही. मागील बहात्तर दिवसात कीर्तन सेवा बंद होती. यानंतर आज शनिवार वीस डिसेंबर रोजी पूर्ववत कीर्तन सेवा सुरू करण्यात आली.
असून आजचे जिंतूर येथे त्यांचे कीर्तन असून या कीर्तनात बाबा अर्थात ह भ प गिरगावकर महाराज खुर्चीवर बसून कीर्तन न करता उभे राहून कीर्तन सेवा पूर्ण करत आहेत. त्यांची ही सेवा पाहताना उपस्थितांना नर्मदा मैयाचे स्मरण झाले आणि भाविक देखील गहिवरले. बहात्तर दिवसाची परिक्रमा पूर्ण केल्यानंतर बोलताना बाबा हर
नर्मदे हर, नर्मदे हर.
बाबा, तुम्ही नर्मदेला परिक्रमासाठी गेलात, तुम्हाला महत्त्वाचा या सगळ्या परिक्रमेमध्ये कोणता अनुभव आवडला?
कारण मध्य प्रदेशमध्ये इतकी सात्विक आणि पुण्यशील माणसं येतं की आईवडील जितकं लेकरावर प्रेम करते तितकं परिक्रमा करणाऱ्यांना प्रसाद देते ते.
परिक्रमा ही आपण केलेली आहे, ही किती दिवसात पूर्ण झाली?
बहात्तर दिवसामध्ये.
बहात्तर दिवसामध्ये पूर्ण झाली. बहात्तर दिवसामध्ये असं काही तुम्हाला अडचण आली का की आता उद्यापासून मी परिक्रमा करणार नाही?
छत्तीसव्या दिवशी गुडघ्याचा आजार उद्भवला, पण मध्येच एक शुक्ला नावाची व्यक्ती आली, त्यांनी मला विचारलं तुमचं कुठं दुखतं, हिंदी भाषेत होते ते, आणि जंगलामध्ये रोडवर मला झोपवलं आणि त्यांनी माझी मांडी दाबली, शिरा दाबल्या आणि मी चालायला सुरुवात केली.
बाबा, मैयाने प्रत्येक भक्ताला एक वेगळा अनुभव दिलेला आहे, असा तुम्हाला एखादा अनुभव सांगता येईल का?
आम्ही सूर्यकुंडावर मुक्कामाला सोळा माणसं असताना त्यांनी सांगितलं आश्रमाची साफसफाई झाली, लाईट पंखे वगैरे सगळं आहे, पण आमच्याकडे जेवणाची व्यवस्था नाही. आम्ही भांडे मागितले, ते म्हणले भांडे पण आमच्याकडे नाहीत. त्या दिवशी भाऊबीज होती आणि ती व्यक्ती घरी गेल्याच्या नंतर माझा नंबर नेलता, पण त्यांच्या मंडळी म्हणल्या हे सत्तावीस लोकच माझे भाऊ आहेत आणि त्यांनी लागलीच फोन केला, पुलाव आणि आम्ही ताक पाठवतो आणि आम्हाला रात्री साडेनऊ वाजता मयेनं उपाशी भाऊबीजेच्या दिवशी ठेवलं नाही. त्या दिवशी त्या व्यक्तीच्या घराच्यात परिवर्तन झालं आणि आम्हाला जेवायला प्रसाद मिळाला.
बाबा, कीर्तन या माध्यमातून तुमचे हजारो भक्त आहेत. आज तुम्ही सगळ्यांना सोडून अचानक परिक्रमाला निघून गेलात, परंतु हजारो तर सोडा, पण तुम्हाला शक्यतोवर ज्याही भक्ताला घेऊन जाता येईल असं आमची इच्छा आहे की तुमच्याबरोबर पुन्हा एकदा आपण परिक्रमा करावी. मग वेळ सहा महिन्याचा असो किंवा वर्षाचा असो, तुम्हाला काय वाटतंय?
पुढच्या वर्षी मी तुम्हाला, मी जरी एवढ्या दिवस नाही चाललो तरी तुम्हाला मार्गाला लावण्यासाठी घेऊन जाईल.
धन्यवाद बाबा आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. दैनिक लोकसत्ता सेलू शहरात मिळण्यासाठी संपर्क Balaji newspaper agency, bus stand, Selu.